नमस्कार मित्रांनो, मी sonu pawar परत एकदा मी आपलं स्वागत करत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमची जर 10वी झाली असेल आणि तुमची टायपिंग झालेली असेल तर शासनाने अमृत योजना म्हणून एक नवीन योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत तुमच्या खात्यामध्ये थेट महाराष्ट्र शासन अर्थसहाय्य जमा करणार आहे. चला तर मग ते अर्थसहाय्य किती आहे आणि कशा प्रकारे तुम्हाला ते मिळणार आहे, व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती मी दिलेली आहे. व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही या योजनेसाठी पात्र आहात का व्हिडिओच्या शेवटी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
मित्रांनो, गुगल क्रोमवरती येऊन आपल्याला mahaamrut.org.in ही वेबसाईट ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर आपल्यासमोर या पद्धतीनं पेज ओपन होणार आहे. यामध्ये आपण बघू शकतो, डाव्या बाजूला आपल्याला एक बॉक्स दिसत आहे, त्यामध्ये योजना हा रकाना दिसत आहे. यामध्ये अनेक प्रकारच्या योजना ज्या अमृत संस्थेमार्फत प्रशिक्षणावरती चालवल्या जातात त्यांचे नाव आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. यामध्ये UPSC स्पर्धा परीक्षा, MPSC स्पर्धा परीक्षा, त्यानंतर वनसेवा, कृषी सेवा, कृषी उद्योग प्रशिक्षणाच्या योजना ज्या असतील त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी नाव दिसत आहे. मित्रांनो, यामध्ये आपल्याला शासकीय संगणक टंकलेखक व लघुलेखक परीक्षा या योजनेवरती टच करायचं आहे. या योजनेवरती टच केल्यानंतर आपल्यासमोर संपूर्ण योजना ही ओपन झालेली आपल्याला दिसत आहे. यामध्ये आपण बघू शकतो, या संगणक टंकलेखक व लघुलेखक प्रशिक्षण योजनेचे उद्देश काय आहेत. आर्थिक दुर्बल घटकातील उमेदवारांना उद्योगाभिमुख करण्यासाठी, स्वयंरोजगार आणि रोजगारक्षम बनवण्यासाठी या योजनेचा उद्देश आहे. यामध्ये जे लाभार्थी आहेत, टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र, ऑनलाईन लघुलेखक परीक्षा उत्तीर्ण झालेले निकालाची प्रत सेल्फ अटेस्टेड, त्यानंतर उमेदवाराचा बँक खाता पासबुक, त्यानंतर अमृत संस्थेचे सर्वसाधारण लाभार्थ्यांचे निकष जे आहेत ते पूर्ण करणे बंधनकारक असणार आहेत. लाभाचे स्वरूप: जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद शासकीय संगणक टंकलेखक बेसिक कोर्स प्रमाणपत्र परीक्षा कॉम्प्युटर टायपिंग हिंदी, मराठी, इंग्रजी प्रति मिनिट शब्द 40, 50, 60 उत्तीर्ण झालेले असतील तर त्यांना एक रकमी 6,500 रुपये अर्थसहाय्य या योजनेमार्फत मिळणार आहे. तसेच नंबर 2, जे उमेदवार महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ऑनलाईन लघुलेखक जसे मराठी, हिंदी प्रति शब्द मिनिट 60, 80, 100, 120 मिनिट, तसेच इंग्रजी लघुलेखन 60, 80, 100, 120, 130, 140, 150 व 160 शब्द प्रति मिनिट परीक्षा उत्तीर्ण जर झालेले असाल तर तुम्हाला एक रकमी 5300 रुपये अर्थसहाय्य या योजनेमार्फत मिळणार आहे. तसेच इतर कोणतेही शुल्क लाभ या योजनेअंतर्गत तुम्हाला मिळणार नाही. त्यानंतर खाली आहे मित्रांनो, उमेदवाराचे स्वयंघोषणापत्र, संस्था चालकाचे स्वयंघोषणापत्र या दोन्ही पत्राची PDFची लिंक मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तुम्ही त्या ठिकाणी येऊन हे दोन्ही पत्र डाउनलोड करून योग्य पद्धतीनं आपल्याला ते भरून घ्यायचे आहेत. या योजनेसाठी आपल्याला काही प्रश्नावली दिली आहे. यामध्ये आपण बघू शकतो योजनेच्या लाभासाठी शैक्षणिक निकष काय आहे. तर तुम्ही यामध्ये फक्त 10वी उत्तीर्ण जर असला तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचप्रमाणे खाली आहे, जर तुम्ही एकाच वेळी टंकलेखक आणि लघुलेखक परीक्षा जर उत्तीर्ण असाल तर यामध्ये आहे एका सत्रात जास्तीत जास्त 3 विषय, त्यानंतर टंकलेखकसाठी 3 विषय, या लघुलेखनासाठी 3 विषय, याप्रमाणे तुम्हाला या योजनेमध्ये अर्थसहाय्यासाठी तुम्ही पात्र असणार आहात. त्यानंतर योजनेसाठी कोण अर्ज करू शकतं, तर या योजनेसाठी डिसेंबर 2024च्या आधी शासकीय टंकलेखक लघुलेखक परीक्षा तुम्ही उत्तीर्ण जर असाल तर तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकतात. त्यानंतर लाभासाठी अर्ज करण्याची जी पद्धत आहे, अमृत लाभार्थी निकषाची पूर्तता करणाऱ्या अर्जदारांनी विहित नमुन्यात अमृत संस्थेच्या www.mahaamrut.org.in संकेतस्थळावर अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्यासोबत जे आवश्यक कागदपत्र आपल्याला पाहिजे ते सर्व कागदपत्र आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं अपलोड करायचे आहे आणि अर्जाची एक प्रिंट आपल्या स्वतःजवळ सेल्फ अटेस्टेडसह ठेवायची आणि अमृत कार्यालय पुणे येथे आपल्याला ती पाठवायची आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला अर्ज करा हा पण एक ऑप्शन आपल्याला इथं दिसत आहे. अर्ज करावरती आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी येऊन तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, स्वतःचं प्रोफाईल या ठिकाणी तुम्हाला बनावं लागणार आहे आणि संपूर्ण अर्ज डिटेल ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे.
मित्रांनो, यासाठी हा व्हिडिओ मी आपल्यासाठी घेऊन आलेलो होतो. मित्रांनो, हा व्हिडिओ जर महत्त्वपूर्ण वाटत असेल तर दहावी उत्तीर्ण झालेले जे विद्यार्थी असतील, आपल्या नातेवाईकमधील जर विद्यार्थी असतील, मित्रमंडळी असतील तर कृपया त्यांच्या माहितीसाठी हा व्हिडिओ त्यांना पाठवा आणि या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या. मित्रांनो, थांबतो. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद. जय महाराष्ट्र.